खासदार सुप्रिया सुळे मैदानात, कुंपणाने खाल्ले शेत, प्रत्येक शेतकऱ्याचे घेतले 8 लाख. महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याच्याच काळात झाला करोडोचा भ्रष्टाचार, हार्वेस्टर अनुदान घोटाळा. होणार का चौकशी?
वर्ष नवे, अंदाज नवा, संकल्प नवा. Ratnakar YouTube चॅनलचा कार्यक्रम नवा, पडद्यामागचं राजकारण. मित्रांनो, पडद्याच्या मागे राजकारण बरंच काही घडतंय बरं का मित्रांनो. बघा, वाल्मिक कराडांकडं अमेरिकेचे सिम कार्ड सापडलेले, 3 सिम कार्ड सापडले. सुरेश धस सांगतात की वाल्मिक कराड 17 मोबाईल फोन वापरतो. मला तर वाटतं या देशाच्या पंतप्रधानाकडे सुद्धा 17 मोबाईल आहेत का नाही की मला शंका आहे. कारण 17 मोबाईल फोन वापरणारा माणूस काय साधा सुद्धा असणार नाही. आणि काल वहिनीने सांगितलं की आम्ही लोन काढून फ्लॅट घेतोय. वाल्मिक कराड कर्ज करून फ्लॅट घेतात राव मित्रांनो. काय राव तुम्ही राव, मला कळतं का नाही काय? गरीब माणूस आहे म्हणून तर मुंडे साहेबांनी घरगडी म्हणून ठेवलेलं होतं. पण मुंडे साहेबांना काय माहिती की हा पुढे मोकाच्या अंतर्गत मीच निर्माण केलेल्या कायद्याच्या अंतर्गत त्याला चौकशी निर्माण होणार आहे म्हणून. आणि मित्रांनो, मला आज विषय हा छेडायचा आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या टाळूवरच लोणी खाणारे हे भ्रष्ट राजकारणी. आमची लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे, कोणत्या व्यक्तीच्या विरोधात नाही, कोणत्या पक्षाच्या विरोधात नाही, कोणत्या धर्माच्या विरोधात नाही, कोणत्या झेंड्याच्या विरोधात नाही, व्यक्तीच्या विरोधात, व्यक्तिदेश नाहीये. पण ही लढाई आहे प्रवृत्तीच्या विरोधात, भ्रष्टाचार वृत्तीच्या विरोधातली ही लढाई आहे. त्या माध्यमातलं हे युट्यूब चॅनल काम करत आहे. आणि मित्रांनो, 141 महाराष्ट्रातले शेतकऱ्यांनी आवाज उठवलेला आहे. त्यांनी सुप्रियाताई सुळेंकडे जाऊन आपलं गारणं मांडलेलं आहे. बरं, सुप्रियाताई सुळेंनी इंटरेस्ट का घेतला माहितीये का तुम्हाला? ही गंमत आहे. कारण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना फसवणं सहज सोपं आहे, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांकडून सुद्धा त्यांनी सोडलेलं नाहीये. कुंपणानंच शेत खाल्लं मी असं वारंवार का म्हणतो, तर पश्चिम महाराष्ट्र तर आहेच, पण बारामतीतल्या सुद्धा शेतकऱ्यांच्या कुंपण खाल्लेलं काम या कृषी मंत्र्यांच्या आकानं म्हणजेच वाल्मिक कराडानं केलेलं आहे.
आणि मित्रांनो, जाहीरपणे 141 लोक माध्यमांसमोर येऊन सांगतायत की ऊस तोडणी यंत्र खरेदीमध्ये जे 40% अनुदान सरकार देतं, ते 40% अनुदान म्हणजे जवळपास ते 38 लाख रुपयाचा हा फायदा, 36 का 38 लाख. तर त्याच्यातले तुम्हाला 8 लाख आम्हाला द्यायला काय बिघडलं? 30 लाख मी तुमचा फायदा करायला लागलो, कृषी मंत्री माझ्या जवळचे आहेत, तर तुम्ही देऊन टाका. लोकांनी विश्वास ठेवला, शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला की खरंच बरं. शेतकऱ्यांचे सुद्धा काहीतरी पाहुणे परळीकडे असतात, बीडकडे असतात, ते फोन लावून विचारतात का हो वाल्मिक अण्णांची खरंच धनंजय भाऊ बरोबर संबंध? सगळे सांगतात अहो ते त्यांचे राईट हँड आहेत, त्यांचा शब्द धनंजय मुंडे खाली पडू देत नाहीत. बरोबर आहे, धनंजय मुंडेंनी शब्द खाली नाही पडू दिला. आणि सर्वांनी 8-8 लाख रुपये कसे पोत्याने भरले, त्यांना सांगण्यात आलं की नोटा ह्या 5-500च्याच पाहिजे. सगळं सिस्टमॅटिक अगदी, आणि ऑनलाईन नको, आम्हाला पाहिजे कॅश. मग कोणत्या गोणीमध्ये किती गोण्या भरल्या, कोणत्या अतिथीगृहावर मुंबईमध्ये कुठं देण्यात आले, कोण कोण समोर होते, याचं सगळं काही साक्षीदार पुराव्यासहित काल सुप्रियाताई सुळेंकडं 141 शेतकऱ्यांनी आपलं गारणं मांडलं. सुप्रियाताई सुळे अवाक झाल्या. हे घडतंय महाराष्ट्रात. अहो सुप्रियाताई, तुमच्या राष्ट्रवादीमध्ये अजून कोण कोण काय काय करत हे तुम्हाला अजून बरंच काही माहित नाहीये. आणि आता हे प्रकरण किती प्रमाणात पुढे जाईल, कदाचित यामध्ये चौकशी निर्माण होईल का, आता तर ते एसपींना भेटणार आहेत, याच्यावर काहीतरी तुम्ही निर्णय घ्या आणि हे मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेऊन हे गाराणं मांडणार. म्हणजे एक लक्षात घ्या धनुभाऊ, तुम्ही कुठं कुठं म्हणून ठिगळ शिवणार आहेत मला सांगा. अख्खी वाल्मिक कराडाची चादरच फाटलेली आहे, कुठे कुठे तुम्ही ठिगळ लावणार आहेत हे मला सांगा. आणि धनुभाऊ, किती ऐकायचं ते नैतिकता नैतिकता नैतिकता, देऊन टाका ना राव एकदाचा राजीनामा, काय फरक पडतो? 6 महिन्यासाठी व्हा ना राव बाजूला. कारण गंमत कशी माहिती का धनुभाऊ, हे लोकांमध्ये चर्चा जास्त व्हायला लागली आणि दिवसेंदिवस मीडियाला तर तेच पाहिजे, सुरेश धसांना तर तेच पाहिजे, संदीप क्षीरसागरला तर तेच पाहिजे. जे दिवसेंदिवस राष्ट्रवादी काँग्रेस ही डॅमेज व्हायला लागलेली, यामुळे अजितदादा चिंतेत आहेत. म्हणून अजितदादा तर पूर्ण कार्यकारिणी बरखास्त करून टाकली त्यांनी बीड जिल्ह्याची, राष्ट्रवादीची, अजित पवार गटाची. याला कारण काय?
याला एकच कारण आहे की कुठंतरी आता स्वच्छता मोहीम सुरू झालेली आहे. आणि अजितदादांनी काल खूप छान, मला तर फार कौतुक करावं वाटतं, मला इतकं छान वाटलं की आता चारित्र्यवान आणि निष्कलंक लोकांनाच पदाधिकारी करायचं. अजितदादा, मोठं भिंग घेऊन बसा तुम्ही, शोधत बसा कोणाचं चारित्र्य. काय चाललंय प्रकार? सुप्रियाताई सुळेंच्या काल डोळ्यामध्ये पाणी आलं ज्यावेळेस ते शेतकरी सांगायला लागले की आम्ही पैसे कसे कसे उभा केले, 8-8 लाख रुपये. तुम्ही गणित घाला मित्रांनो की 141 शेतकरी गुणिले 8 लाख रुपये किती करोड होतात. तेवढे करोड कॅश घेऊन ही सगळी मंडळी मुंबईच्या कोणत्याच अतिथीगृहात गेली आणि तिथं कोण कोण होतं, पुराव्या निशी त्यांच्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे आणि त्यांनी भेटलेले आहेत सुप्रियाताई सुळे. म्हणून सुप्रियाताई सुळे वारंवार सांगायला लागले की धनंजय मुंडे, नैतिक जबाबदारी स्वीकारून तुम्ही राजीनामा देऊन मोकळे व्हा. अजित दादा, तुम्ही राजीनामा घ्या. आता चर्चा दबक्या आवाजात अशी चालू आहे की दादांनी धनंजय मुंडेंना काही संकेत दिलेले आहेत. आता बघा, मंत्रिमंडळाच्या बैठकीपासून दूर, मोदींच्या कार्यक्रमापासून दूर, आज पंतप्रधान यायला लागलेले आहेत. पंतप्रधानाच्या मिटिंगापासून त्यांना दूर केलं, त्यांना परळीत जायला सांगितलं. परळीत जाऊन धनंजय मुंडेंनी काय केलं? संतोष देशमुखच्या परिवाराची भेट घेतली का? नाही. त्यांनी भेट अशी चर्चा आहे, हे नक्की माहित नाही, कारण ती अंधारात पहाटे भेट झालेली आहे. कुठे वाल्मिक कराडाच्या परिवाराला जाऊन भेटले अशी लोक दबक्या आवाजात परळीतली चर्चा करतायत. आता हे खरं काय आणि खोटं काय ते पाहावं लागेल. पण धनंजय मुंडेंना काल जरांगेंनी सांगितलं की धनंजय मुंडेंना वेळ आहे वाल्मिक कराडांच्या परिवाराशी चर्चा करायचं, पण धनंजय मुंडेला वेळ नाही संतोष देशमुखच्या परिवाराला जाऊन भेटण्याची. एवढं जर धनुभाऊनी भेटले तर बरंचसं दुःख त्यांचं हलकं होतं आणि थोडंसं सिद्ध होतं धनुभाऊ की तुम्ही याच्यामध्ये कुठेही इन्व्हॉल्व नाही, तुम्हाला काही माहित नाही. बरं, एक आमचं असं मन म्हणतंय, एक प्रामाणिकपणे आमचं असं मन म्हणतंय, कोणताही राजकीय पुढारी कोणत्याही कार्यकर्त्याला एवढ्या टोकाला जायचा आदेश कधीच देत नाही, कारण त्यांना पुढचे परिणाम माहीत असतात. हे कार्यकर्त्यामध्ये सुद्धा काय बी करता नावाची एक जात असते आणि ती जात हे खुनापर्यंत जाते आणि मग त्या संतोष देशमुखला हाल हाल करून मारण्याचं पाप जे या लोकांनी केलंय त्यांना तर फाशी होणार किंवा जन्मठेप होणार, काहीतरी होणार आहे, कारण आता मोक्का लागलेला आहे आणि आता मोक्यातून सुटका होणं एवढं सोपं नाहीये. आणि संतोष देशमुखच्या आत्म्याला खरी शांती मिळणार, कारण आता सरकार कठीण कठोर पावलं उचलते. लवकरच उज्ज्वल निकम चार्ज घेणार आणि मुख्यमंत्री त्यांना नियुक्ती करणार. आणि आता उज्ज्वल निकमच्या हातामध्ये जर एखादी केस गेली सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ते किती प्रसिद्ध वकील आहेत, किती चाणाक्ष वकील आहेत, किती बुद्धिवान वकील आहेत, की ज्यांनी अजमल कसाबला फाशी देण्याचं काम केलं, ज्यांनी अफजल गुरुला फाशी, म्हणजे एवढ्या मोठ्या लेवलच्या वकिलाची नेमणूक त्या ठिकाणी होतीये. म्हणजे इकडे सर्व प्रकारच्या चौकशा चालू आहेत आणि आता ईडीचा धसका सुद्धा धनुभाऊनी घेतलाय, वाल्मिक कराडांनी घेतलाय का? आणि मला वाईट कशाचं वाटलं मित्रांनो, की ज्यावेळेस हे 141 शेतकरी रडू रडू सांगत होते की सुप्रियाताई तुम्ही आता आवाज उठवा, कारण त्यांनी आता बारामतीत हात घातलेला आहे. अब्बा, <laughs> शरद पवारच्या बालेकिल्ल्यात हात. शरद पवारने तर सांगितलं होतं बाबा ही काय चीज आहे मला माहिती आहे, यांना मी कुठं कुठं वाचवलेलं आहे. ते जर मी सांगितलं तरी मी त्यांना त्यांच्यावर बोलू सुद्धा इच्छित नाही, त्यांच्याविषयी मला प्रश्न सुद्धा विचारू नका. त्यांनी मीडियाला तंबी देऊन टाकलेली की मला धनंजय विषयी मुंडेविषयी काही विचारू नका, कारण त्यांना मी कुठं कुठं वाचवले मलाच माहिती. म्हणजे आता शरद पवार एकदा सांगून टाकावं ना, एकदा सांगून टाकावं आपण धनंजय मुंडेंना कुठे कुठे वाचवलेलं आहे. म्हणून धनंजय मुंडे मनात म्हणत असते, अरे वाल्मिक तुझ्यामुळे मी बदनाम व्हायला लागलो. अरे वाल्मिक, तुम्ही जर एवढी एक क्रूर हत्या करत म्हणजे तुमचे त्यांचे कार्यकर्ते, आम्ही अजूनही म्हणत नाही की वाल्मिक कराडने हत्या केली आहे, धनंजय मुंडेंनी केले किंवा, पण कार्यकर्ते जे त्यांचे आहेत त्याच्यामध्ये जी काय बी करता नावाची जात असते की जी काहीही करते, कारण त्यांना दुसरा काही उद्योग नसतो, त्यांना एकच माहित असते, जर आपण आपली दहशत निर्माण केली, जर आपण आपलं गुंडगिरी किती पद्धतीची आहे आणि मी किती क्रूर पद्धतीनं मारतोय हे व्हिडिओ कॉल करून दाखवण्याचं धाडस त्यांच्यामध्ये झालं कोणामुळं, हा प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो. एवढं धाडस हे आलं कशामुळं की त्यांना माहिती आहे आपला वर कोणतरी आकाचा आका बसलेला आहे आणि तो आका आपल्याला वाचवणार आहे. आणि आता सुद्धा वाल्मिक कराडाच्या माध्यमातून जो कोट्यवधीचा भ्रष्टाचार झालेला आहे, या ऊस तोडणी यंत्र या यंत्राच्या अनुदानामध्ये झालेला भ्रष्टाचार आहे हा. अनुदान ज्यावेळेस शेतकऱ्यांना कळालं की हे मंजूरच झालेलं नाही, सरकारने ह्याच्यात निधीच ठेवलेला नाही, मग शेतकऱ्यांचे डोळे उघडले आणि मग शेतकऱ्यांनी मागणी केली की आता वाल्मिक आमचे पैसे परत करा. त्यांना बीडच्या कुठल्या लॉजमध्ये बोलवलं, बजरंग सोनवणेच्या ऑफिसच्या कोणत्या समोरच्या लॉजमध्ये ही घटना घडली आणि त्या ठिकाणी वाल्मिक कराडांनी त्या शेतकऱ्याच्या अंगावर हात टाकला असं जाहीरपणे काल सुप्रियाताई सुळेंना सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांना न्याय, हे कृषी मंत्री आणि हे अजितदादा तुमचे कार्यकर्ते. आज सगळ्या महाराष्ट्रात ही चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्रातला करोडो शेतकरी ह्या गोष्टीमुळे नाराज झालेला आहे की जर तुम्ही शेतकऱ्यांचं म्हणजे कुंपणच खाण्याचं काल चालू झालेलं आहे. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं काम सुरू झालेलं आहे. कारण शेतकऱ्या बिचाराला काय वाटतं की शेतीमध्ये पिकून कष्ट करून आज शेतकरी नुकसानीत आहे. किती जरी पिकवलं शेतकऱ्यांनी तर शेवटी हे शेतकऱ्याच्या झोळीत खाली काय काढतंय, तर पुन्हा त्याला सोसायटीकडे कर्ज मागायला, पुन्हा त्याला जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे कर्ज मागायला आणि पुन्हा ते सातबारा घेऊन जावंच लागतं. कितीही मोठा शेतकरी असू द्या. ही शेतकऱ्याची व्यथा आहे. या शेतकऱ्याचा खेळ मांडलेला आहे. आणि शेतकऱ्याला काय वाटतं की आजकाल ऊस तोडणी यंत्रणा, माणसं ऊस तोडायला मजूर मिळत नाहीत, माणसं मिळत नाहीत, म्हणून काहीतरी यंत्राच्या माध्यमातून काही रोजगार निर्माण होतो का, की जिथं 50 लाख गुंतवले तर 30-40 लाख रुपये अनुदान सरकारचं, त्यामधून तुम्हाला आज जवळपास 95 लाख रुपयाची काही करोडची ती मशीन आहे. ती मशीन जर मिळत असली सहजासहजी, सरकार जर त्यामध्ये 36 लाख 38 लाख देत असेल आणि त्याच्यातले 8 लाख काय गेले, गेले तर गेले, 30 लाख तरी मिळतील या भावनेतून या शेतकऱ्यांनी हे पैसे गुंतवले. आणि आम्ही तर असं ऐकले की ज्यावेळेस अजितदादांना भेटायला काही शेतकरी गेले, अजितदादांनी निवडणुकीच्या काळात म्हणाले म्हणे, अरे मला विचारून तुम्ही पैसे दिले का? शेतकरी व्यथित झाले. आणि मग शेतकऱ्यांनी ठरवलं आता सुप्रियाताई सुळेंकडे जाऊन आपलं गाऱ्हाणं मांडायचं. आणि म्हणून प्रत्येकी 8 लाख 141 शेतकरी, गणित घालत बसा मित्रांनो तुम्ही, आणि किती करोड होतात तेवढे करोड या शेतकऱ्यांना जमा करायला काही महिने लागले, तरी ते सगळे मोजले, पोत्यात भरले, सगळे फोटोग्राफ्स आहेत, सगळे व्हिडिओ आहेत, हे सगळे बाय प्रूफ आहेत. आणि पुन्हा नंतर पैसे मागायला गेले आणि त्यावेळेस त्यांना काय बोलण्यात आलं, आणि त्या ठिकाणी धनंजय मुंडेंचे सुद्धा फोटो आज मीडियावर बाहेर आलेले आहेत, वाल्मिक कराड बाजूला सोफ्यावर बसलेले आहेत. हे सगळं काही असताना सुद्धा धनुभाऊ निष्पाप आहेत, त्यांचा कुठेही काही संबंध नाही, त्यांना काही माहित नाही. पंकजाताईंनी सुद्धा काल हातावर केले, मला सुद्धा काही माहित नाही, मी माझ्या माझ्या कार्यक्रमात व्यस्त आहे. बरोबर आहे पंकजा ताई, आता तुम्ही देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांच्या अगदी विश्वासात गेलेला आहात, त्यामुळं तुम्हाला पालकमंत्री व्हायचंय पुन्हा बीड जिल्ह्याचं, म्हणून तुम्हाला काही माहित नाही. मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला बोलतोय की पडद्यामागचं राजकारण एवढं गलिच्छ आहे. इथं सगळा सत्तामधून संपत्ती आणि संपत्तीमधून सत्ता हा कारभार चालू आहे. गोर गरीब सर्वसामान्य कष्टकरी माणूस आज रोटी रोजीला परेशान आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, तरुणांच्या हाताला काम नाही आहे, शेतकरी आत्महत्या करतोय, दररोज खून बलात्कार, काय काय खंडणी, काय चालू आहे, भ्रष्टाचार, शिपायापासून ते पार मंत्र्यापर्यंत सगळा भ्रष्टाचार फोफावलेला आहे. याच्यात खडक डोळे उघडणारे पाहिजे सरकारचं, आणि सरकारने सुद्धा आता देवेंद्र फडणवीसांनी हे मनावर घेतलं पाहिजे की आता मी कोणालाही सोडणार नाही. फडणवीस साहेब, तुम्ही फक्त एवढंच म्हणा की आता मी कुठल्या भ्रष्टाचाराला सोडणार नाही, अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी उभं राहील आणि तुम्हाला शक्ती देईल. मित्रांनो, आज एवढंच, पुन्हा उद्या भेटू पडद्यामागच्या राजकारणामध्ये. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.